आमचा चिपी विमानतळ, जो विमानतळ काही काळापासून काही तांत्रिक कारणामुळे बंद होता, मग त्या बाबतीमध्ये खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेब हे सातत्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत होते. केंद्राचे जे एव्हिएशन मंत्री आहेत रेड्डीजी, त्यांच्याकडे सातत्याने त्यांच्याशी पाठपुरावा केला आणि व्ही जी एफ स्कीमच्या अंडर व्हायबिलिटी गॅप फंडिंग या अंतर्गत या विमानतळाला लवकरात लवकर सुरू करावं, कायमस्वरूपी सुरू करावं या दृष्टिकोनातून केंद्राची मान्यता सन्मान्य राणेसाहेबांनी आणली आणि ते केंद्रीय मंत्र्यांनी संबंधित खात्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ना ते पत्र गेल्या आठवड्यात त्यांनी लिहिलं आणि मग ह्या मंत्रिमंडळामध्ये त्या बाबतीमध्ये निर्णय झाला आणि आता चिपी विमानतळाचा मार्ग कायमस्वरूपी मोकळा झालेला आहे. व्ही जी एफ स्कीमच्या अंतर्गत त्या ज्या काही सवलती आम्हाला चिपी विमानतळाला उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. आता ती प्रक्रिया तत्वता मान्यता आणि मग आता ती प्रक्रिया सुरू होऊन लवकरच आमचा चिपी विमानतळ हे कायमस्वरूपी लोकांसाठी, आमच्या कोकणवासियांसाठी, पर्यटकांसाठी, चाकरमान्यांसाठी हा सुरू होणार आहे. यासाठी मी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पूर्ण राज्य मंत्रिमंडळाचं, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य मंत्रिमंडळाचं सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आभार मानतो.
तिथे नाईट लँडिंग हा एक इश्यू होता आणि काही ठिकाणी इंटरनॅशनल गोवा एअरपोर्टला जास्त वाहतुकीला परमिशन दिली जात होती. यातलं काय मग
बघा, नाईट लँडिंगची अडचणच या व्ही जी एफमुळे होती. आता इंडिगोशी आमचं बोलणं झालेलं आहे, एअर अलायन्स इथे विमान तिथे उडतच होतं, तस त्याच पद्धतीने अन्य आता जे काही ज्या कंपन्या आहेत, ऑपरेटर कंपन्या आहेत, त्याही आता ह्या व्ही जी एफमुळे आता आमच्या सिंधुदुर्ग चिपी विमानतळाकडे यायला सुरुवात करतील आणि त्यामुळे हा निर्णय होणं महत्त्वाचं होतं आणि जो निर्णय वर्षानुवर्षी प्रलंबित होता, आता व्ही जी एफ अंतर्गत आमच्या चिपी विमानतळ आल्यामुळे आता पुढचे सगळेच अडचणी आता दूर झालेल्या आहेत.
म्हणजे या गणपतीमध्ये जास्त होतील काय फ्लाईट या गणपतीमध्ये जास्त?
तो आता आता आज राज्य मंत्रिमंडळाचा आम्हाला परवानगी मिळालेली आहे, ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. माझा प्रयत्न आहे की गणपती उत्सवाच्या मध्येच ह्या पद्धतीचे अगर विमानसेवा सुरू झाली तर चाकरमाने अजून मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या इकडे येतील.
आजच्या बेस्टच्या युनियनचा निकाल काय तुम्ही अपेक्षित करताय?
तो आता आमच्या प्रसाद लाडजींच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने बी एस टीच्या कामगारांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. आता बघू दुपारपर्यंत निकाल लागेल, पण एकंदरीत पूर्ण वातावरण पाहिल्यानंतर कोविड भत्ता जो वर्षानुवर्ष बी एस टीच्या कामगारांची जो जुनी मागणी होती तो आमच्या राज्य सरकारने पूर्ण केलेली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे बी एस टीच्या कामगारांनी पतपेढीची सगळ्या चाव्या किंवा जबाबदारी आमच्या प्रसाद लाडजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या पॅनलला देतील.
कोकणामध्ये मुसळधार पाऊस आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस सध्या पडतो आहे. तुम्ही कोकणात पालकमंत्री आहात सिंधुदुर्ग, काय सध्याची स्थिती आहे? कुठल्या भागामध्ये तुमच्याकडे जास्त पाऊस आहे?
बघा, आमच्या जिल्ह्यामध्ये मी काही दिवसापासून आदरणीय आमच्या म्हणजे आमचे जिल्हाधिकारी आणि सगळ्याच अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. काही भागामध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साचण्याची परिस्थिती आहे, काही रस्ते बंद होण्याचे प्रकार आहेत, पण आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा सांभाळण्याची सवय तशी चांगल्या पद्धतीने आहे. आम्ही तयारीमध्ये आहोत आणि म्हणून कोकणवासियांना, आमच्या सिंधुदुर्गवासियांना कमीतला कमी त्रास होईल, त्यांना कुठेही जनजीवन विस्कळीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होणार नाही. आमची डिझास्टर मॅनेजमेंटची टीम असो आणि आमची जिल्हा प्रशासन म्हणून पूर्ण टीम आम्ही सज्ज आहोत. प्रत्येक मिनिटा मिनिटाची माहिती आम्ही एक दुसऱ्याला देतो आहोत, म्हणून कुठलाही त्रास आमच्या सिंधुदुर्गवासियांना होणार नाही याची पूर्ण याची पूर्ण काळजी आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून आणि पालकमंत्री म्हणून आम्ही घेत आहोत.
नाही, गणपतीसाठी.